नाही नाही, तोच आहे काय तो दिसताय.
कोकल असेल तो.
आता बाहेर आला होता आता.
थोडासा थांबला ना तर बाहेर पण येतोय तो पटकन असा. तो पहिला इकडे होता, इकडनं असा असा करत तिकडे गेला, तिकडनं परत इकडे आला वरती.
मी पण वर्षावरच.
कोकलच वाटत. आला आला, इकडे आला.
इकडे आला बघा, इकडे आला.
हे कुठं?
जरा बघा कुठं हाय, मध्ये भीत होता त्याचा.
इकडनं बाहेर आला.
नाग आहे हा, बारीक दाखवतोय रे.
हा ते अंगणात पण आता.
अरे नाही, ते आता काय नाही होणार, खेळल तो आता.
तो ड्रम आण ना एक.
ए ते ते आण आण आण, दोन्ही आण. पिशवी फाटली नाही ना ते बघ.
तो आणलास, तो पाण्याचा आण नाही तो.
नाग आहे तो, नाग आहे.
तसा तर थोडासा पेट्रोल लागला ना त्याच्या अंगाला तर तो फाना काढणार नाही. जे कुठली तरी कापडी विपडी चल. हा मोठ्या नागापेक्षा हा छोटा नाग सगळ्यात डेंजर. सकाळी पण एक पकडला, तो ह्याच्यापेक्षा मोठा होता.
भरू ना का फोटो बिटो काय काढायचा आहे?
बारा ते काय काय करते?
काय फोटो काढून करायचे?
सनील बर काय गलत बिलत घालून
धरून काढतेस की फोटो?
गलत टाकून काय जमल काय?
ये ये.